नमस्कार, SCN NEWS मधील आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजची विशेष बातमी. ब्रह्मलीन राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे गुरु परमहंस आडकोजी महाराजांचा एकशे चारवा पुण्यतिथी महोत्सव दिनांक एकोणतीस ऑक्टोबर पासून विविध कार्यक्रमाने प्रारंभ होत असून पाच नोव्हेंबर रोजी काला महाप्रसादाने होणार असून आयोजित प्रार्थना दिनोत्सवाकरिता श्री क्षेत्र वरखेड ग्रामस्थासह उत्सव समिती सज्ज झाली आहे. दिनांक एकोणतीस रोजी प्रभावी श्रीचे महासमाधीस अभिषेक व तीर्थस्थापना सूरज विनायकराव बोके यांच्या शुभ हस्ते उपस्थित श्री संत सयाजी महाराज, श्री संत सचिनदेव महाराज, अखंड विना पहारा अशोकराव रंगारी, प्रकाशराव फाले, साहेबराव भोजने. सकाळी सामुदायिक ध्यान चिंतन प्रवचन व दुपारी अकरा ते एक पर्यंत अन्नदान, दुपारी खंजेरी भजन, सामुदायिक प्रार्थना, पंचपदी हरिपाठ, रात्री भजन संध्या, राष्ट्रवंदना असे दैनंदिन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे.
अभिजित बोके, गुरु आडकोजी महाराज संस्थानचा अध्यक्ष. श्री गुरु आडकोजी महाराज यांचा एकशे चारवा पुण्यतिथी महोत्सव दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत साजरा होत आहे. त्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा व महा दिनांक पाच नो नोव्हेंबरला महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. त्यानिमित्त सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी संस्थांच्या वतीने व सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीने व समस्त गावकऱ्यांच्या वतीने, वरखेड ग्रामवासियांच्या मदतीने सर्वांना विनंती करतो.